जवाई ओ पाहुणे शिंदे साहेब.
ते शिक्षण विस्ताराधिकारी होते, तालुका विस्तार
आलेले विस्ताराधिकारी साहेब.
नाही नाही, पाखरे पाखरे विस्ताराधिकारी
आलेले
होते ना.
इकडंच असतं ते आपल्या इथं बोलून घेऊ त्यांना काय.
हो आहे ना.
त्या ठिकाणी जो शेतकरी समाज आहे आणि त्याच्यात ती भूमिहीन जे लोक आमचे बांधव आहे, जे लोक ज्यांच्याकडे त्या ठिकाणी ते उदरनिर्वाहाचं साधन म्हणून हे लोक त्या ठिकाणी गाई, बकऱ्या, म्हशीचं पालन करून दूध व्यवसाय, आपलं पोटपाणी, रोजी रोटी जगवतात. परंतु शासनाला आमची तातडीची विनंती आहे की शासनाने पशुवैद्यकीय दवाखाना वालसावंगीचा तो मंजूर केला गेला पाहिजे. पशुवैद्यकीय अधिकारी स्वतंत्र त्या ठिकाणी मिळाले पाहिजे.
गाड्या अडवा, अडवा, जाऊ देऊ नका, जाऊ देऊ नका.
बंधूंना आमची दुसरी मागणी आहे, ते थांबून घ्या सगळे, ते थांबा थांबा सगळे थांबा सगळे थांबा.
थांबा जरा सरपंच, सरपंच थांबा, सरपंच सासूरवाडीला जाऊ देणार नाही, थांबा.
आपली दुसरी मागणी आहे,
हा या इकडं,
या इकडं. आपली दुसरी मागणी या ठिकाणी MSCB च्या संदर्भात आहे.
जाऊ देऊ नका त्याला.
वालसावंगी आणि धावडा गावाला स्वतंत्र विजेचं फिटर बनलं पाहिजे, गावठा फिटर. भैया इतकी बेकार अवस्था आहे. हे जो पावसाळा होता का ह्यो, या पावसाळ्यामध्ये त्या ठिकाणी 2-3 जेव्हा पाण्याचे पडले की रात्रभर लाईट बंद, चिमण्या. मी त्या ठिकाणी विचारलं एका मित्राला माझ्या, तू MSCB काम करतो, ते म्हणे भाऊ गडबड अशी नाही म्हणती, गडबड ही तिने धाडवरून जी काही लाईन आली त्या धाडवरच्या लाईनवर त्या ठिकाणी चिमण्या लावल्या म्हणजे कॉन्ट्रॅक्टरनं त्याच डुप्लिकेट लावले म्हणे. ती थोडंसं पाणी पडलं, थोडंही पाणी पडलं तर त्या ठिकाणी चिमण्या फुटून जात्या.
सेम सेम
तो वायर काय पोलला लागला की फ्यूज उडाला, ट्रीप लाईन, आणि रात्रभर त्या ठिकाणी जागात काढ. संध्याकाळी जर पाऊस सुरू झाला तर भीती वाटते की आता रातभर झोपत अंधारात काढ नाही. आणि मग त्या अंधारामध्ये भैया, त्या अंधारामध्ये काय करणं पडतं, या MSCB वाल्याजवळ तर चिमणी आहे, आमचं शासनानं रॉकेल बंद करून टाकलं, चिमण्या तर भंगारात करून टाकल्या, चिमण्या घरातल्या चिमण्या भंगारात करून टाकल्या.
नाहीच बोलू नका.
आता आहे काय देवाचा तर दिवा, देवाला मग देवा उधार दे, उधार थोडासा दिवा दे, मग तो दिवा घ्यायचा, रात्र काढायची. मग त्या ठिकाणी यायची जे मच्छर आहे ते कानाजवळ डान्स करत्या, तो डान्स रातभर करायचा, कधी टाळ्या वाजवायच्या, कधी कानफटात मारायचं, असं रात्र काढणं पडते. अरे मला तर वाटतं की MSCB वाल्याचं हे जे डान्स याचं लय मोठं नातं दिसतं. यायला वाटतं की 24 तास जर वीज मिळाली तर लोक मच्छर चावणार नाही, लोक बिमार पडणार नाही, मच्छर मरून जातील आणि डॉक्टर बी उपाशी मरतील.
नंतरची आमची मागणी आहे पीक विम्याच्या संदर्भात. भाऊ, सगळ्यात महत्वाची गोष्ट म्हणजे पीक विमा. शेतकऱ्याला त्या ठिकाणी शासन मोठे मोठे गाजावाजा करतं, शेतकऱ्यासाठी पीक विमा, शेतकऱ्यासाठी पीक विमा. अरे या प्रायव्हेट कंपन्या पीक विम्या, याची शासकीय कंपनी नाही आहे. कृषी मंत्री नरेंद्र सिंग तोमरने सांगितलं की या 7 वर्षाच्या काळामध्ये 57,000 कोटी रुपयाचा नफा या पीक विमा कंपनीवाल्यांना कमवला. म्हणजे याला शेतकऱ्याच्या या पैशावर, हक्काच्या पैशावर दरोडा टाकला.
खरंय.
या गोष्टी आपण शेतकऱ्यांना समजल्या पाहिजे. 57,000 कोटी रुपये जर का 7 वर्षामध्ये जर का पीक विमा कंपनी जर का कमाई करते आणि शेतकऱ्याच्या तोंडातला घास हिसकते, याला जाब विचारायचं काम आपण सगळ्यांनी केलं पाहिजे. मला या ठिकाणी मला आणखी त्या ठिकाणी आमच्या गावाचे जे पीक विमा त्या ठिकाणी आमचे जे अधिकारी असतात, प्रशासनाचे अधिकारी असतील, यांना विनंती आहे, साहेब कृषीप्रधान देश आहे, हे दरोडे टाकणे बंद करा, शेतकऱ्याच्या पोटात हिसकू नका. अन्नदाता आहे, उपाशी राहतो पण त्या ठिकाणी तुम्हाला खाऊ घालतो, त्याची जाण ठेवा, उपकार ठेवा आणि शेतकऱ्याचा पीक विमा त्या ठिकाणी मंजूर करून द्या. आणि जर हे करून देत नाही ना तर या ठिकाणी तुमच्या या शासनाला प्रशासनाला काही अर्थ नाही. आम्ही याच्यापेक्षा उग्र आंदोलन करू, याच्यापेक्षा आणखी लढा देऊ, पण त्या ठिकाणी मागं हटणार नाही. म्हणून या ठिकाणी कळकळीची विनंती आहे की या ठिकाणी शेतकऱ्याचा पीक विमा आणि आम्ही ज्या काही मागण्या केलेल्या आहे, मागण्या संदर्भात मनीष भैया जे काही ते नंतरचं सविस्तर बाकीचे बोलतील. आणि आमचा वाल्मिकवाडीचा रस्ता आणि विद्यार्थी मातीचा रस्ता आणि जिल्हा परिषद शाळेचा जो रस्ता आहे, लेकरं त्या ठिकाणी किचडामधून जाते, पलीकडेच त्या ठिकाणी देशी दारूचं स्वस्त धान्याचं दुकान आहे, तिकडून डुलत डुलत लोक येत्या, लेकरं त्या ठिकाणी शाळेत जात्या, डुलणारे डुलके त्या ठिकाणी येत्या, काही गाड्या होत्या त्या ठिकाणी बाजूला संडास करत्या, पोरी गेल्यावर बी उठत नाही. ही अवस्था आहे. या गोष्टी कळल्या पाहिजे, प्रशासनाला कळल्या पाहिजे, ग्रामपंचायतला कळल्या पाहिजे, याच्यावर काहीतरी झाले पाहिजे. आमच्या ज्या मागण्या आहे सर्वांना कळकळी विनंती करतो की या मागण्या मान्य करा आणि शेतकऱ्यावर एक प्रकारे उपकार करा. एवढं बोलतो आणि बाकीचं नंतरचं मार्गदर्शन माननीय मनीष भैया करतील.
च्या वतीनं या ठिकाणी आंदोलन करत आहोत. बंधूंनो, आपले प्रश्न फार छोटे छोटे, गेल्या अनेक वर्षापासून ते छोटे छोटे प्रश्न पडून होते. धावडा वालसावंगी या ठिकाणी महाराष्ट्र शासनाचं पशु वैद्यकीय चिकित्सालय मंजूर आहे. गेल्या 15 ते 20 वर्षापासून त्या ठिकाणी पशुधन विकास अधिकाऱ्याची नेमणूक नव्हती. आम्ही त्या बाबतीमध्ये निवेदन दिलं आणि मी पशुसंवर्धनच्या उपायुक्ताचे धन्यवाद मानेल की त्यांनी धावडा आणि वालसावंगीसाठी डॉक्टर दिला, परंतु आम्ही त्याच्यावर समाधानी नाही. तुम्ही धावड्याला एक अधिकारी आणि वालसावंगीला एक स्वतंत्र अधिकारी दिला पाहिजे होता. आमच्या त्या मागणीचा रेटा आम्ही पुढे सुद्धा लावून धरणार आहे. दुसरा अत्यंत महत्त्वाचा प्रश्न, वालसावंगी येथील पशुवैद्यकीय दवाखान्यासाठी इमारत मंजूर करण्यात आली होती, परंतु नंतर तिचे पैसे कुठे गेले माहीत नाही. हा मुख्य जनावरांचा प्रश्न असल्या कारणामुळं त्या पशुवैद्यकीय दवाखान्याच्या इमारतीसाठी DPDC मधून तात्काळ निधी उपलब्ध करून द्यावा अशी मागणी आम्ही या ठिकाणी केलेली आहे आणि त्याचा सुद्धा रेटा आम्ही कायम चालू ठेवणार आहे. आमची सर्वात महत्त्वपूर्ण मागणी, या पंचक्रोशीतील काही शेतकरी बांधवांच्या खात्यावर पीक विम्याचे पैसे आले, परंतु मोठ्या प्रमाणामध्ये अनेक शेतकऱ्यांच्या खात्यावर आलेला नाही आणि त्यासाठी म्हणून आमचं हे आंदोलन सुरू आहे. आम्ही पीक विमा व्यवस्थित भरलेला आहे. आमच्यावर आसमानी संकट कोसळलं, या पंचक्रोशीमध्ये गारपीट झाली, शेतकरी बांधव रसातळाला गेला, हार्वेस्टिंगला आलेलं पीक हातचं गेलं आणि अशा प्रसंगामध्ये परत सुलतानी आली. पीक विमा कंपनीकडून आम्हाला 1 रुपयाची सुद्धा मदत करण्यात आलेली नाही. ती मिळावी यासाठी म्हणून आमचं हे रास्ता रोको आंदोलन या ठिकाणी सुरू आहे. बंधूंनो, कोणाला वेठीस धरण्याचा आमचा इरादा नाही, परंतु आमची अडचण सर्वांनी समजून घेतली पाहिजे. सर्वसामान्य शेतकऱ्यांच्या प्रश्नावरती हे आंदोलन या ठिकाणी उभं आहे आणि सर्वसामान्य शेतकऱ्यांचे प्रश्न सोडवण्यासाठी आम्ही रस्त्यावर आलेलो आहे. आमची एक मागणी होती की हा जो हायवे अजिंठा ते बुलढाणा रोडवर भोरखेडा ते जायदेववाडी या रोडमध्ये ज्या भेगा पडलेल्या आहेत, ज्या चिरा पडलेल्या आहेत, याच्यामध्ये अपघात व्हायला लागले. धावड्यासारख्या गावाचे सरपंच त्या भेगेमध्ये पडले. त्या बिचाऱ्या भेगायला माहित नाही का हा सरपंच आहे आणि सरपंचाला माहित नाही का या भेगातून आपण पडू. म्हणजे अशा पद्धतीचं परिस्थिती झाली. खऱ्या अर्थानं या भेगा दुरुस्त केल्या गेल्या पाहिजे. त्याचबरोबर आमचा सर्वात महत्त्वाचा विषय की गोळेगाव ते धामणगाव राज्यमार्ग क्रमांक 214 या रस्त्यावर जे गड्डे पडले, जो रस्ता आहे त्या रस्त्याच्या दुतर्फा नाल्या झाल्या पाहिजे. त्याचबरोबर त्या रस्त्याचं काम पूर्ण झालं पाहिजे. गेल्या अनेक 40-50 वर्षापासून तो काम रखडलेलं आहे. याच्यासाठी म्हणून आमचा रेटा आहे. आमचा रेटा हा पिंपळगाव रेणुकाई ते भोकरदनपर्यंतच्या रस्त्यासाठी आहे. आमचा रस्ता रेटा हा वालसावंगी फाटा ते पारदसाठीचे रस्ते आणि दुतर्फीच्या नाल्यासाठी आहे आणि याच्यासाठी म्हणून आम्ही रस्त्यावर आलेलो आहे. मी या ठिकाणी विनंती करणार आहे की या ठिकाणी दोन प्राथमिक आरोग्य केंद्र आहे. धावडा प्राथमिक आरोग्य केंद्र आहे, वालसावंगी प्राथमिक आरोग्य केंद्र आहे. दोन दोन प्राथमिक आरोग्य केंद्र असताना सुद्धा या ठिकाणी 24/7 सेवा मिळत नाही. शेतकऱ्यांच्या सर्वसामान्य जनतेच्या सुविधेसाठी हे दोन्ही दवाखाने 24 तास चालू राहिले पाहिजे. त्याचबरोबर वालसावंगी आणि धावडा या गावाच्या गावठाण सेपरेशनचा विषय, पिंपळगाव आपले वालसावंगीचा गावठाण स्वतंत्र झालेलं आहे, परंतु त्याचं काम संबंधित गुत्तेदार हा अरेरावीमुळे करत नाही. ते काम तात्काळ सुरू झालं पाहिजे. धावड्याचं गावठाण फीडर सेपरेशनचं काम मंजूर झालं पाहिजे. पद्मावतीला नवीन 33 kV substation प्रस्तावित केलं पाहिजे व सर्वसामान्य शेतकरी बांधवांच्या अडचणी दूर केल्या पाहिजे. त्याचबरोबर धावडा येथील बंगशेवाडी असेल, बाळमाथावाडी असेल, त्या ठिकाणच्या तिन्ही स्मशानभूमी असतील, 33 kV substation असेल, आरोग्य केंद्र असतील, या ठिकाणचे रस्ते झाले पाहिजे.
या ना इथं वालसावंगी फाट्यावर या ना, या तुमच्या मागण्या मांडून दिल्या शाबूला.
यासाठी म्हणून हे आंदोलन आहे. वालसावंगी येथील जिल्हा परिषद प्रशाळेला जाणारा रस्ता जिल्हा परिषद प्रशाळेपासून वालसावंगीपर्यंत तो रस्ता झाला पाहिजे. त्याचबरोबर वाल्मिकवाडी रस्ता झाला पाहिजे आणि विंध्यवासिनी माता मंदिर तळ्यापर्यंतचा तो रस्ता झाला पाहिजे. यासाठी म्हणून हे रस्ता रोको आंदोलन आहे आणि याच्यासाठी म्हणून आम्ही रस्त्यावर आलेलो आहे. बोलो छत्रपती शिवाजी महाराज. मी या ठिकाणी सर्व प्रशासकीय अधिकाऱ्यांना कळकळीची विनंती करणार आहे की या संदर्भामध्ये ठोस अशा उपाययोजना झाल्या पाहिजे. आमच्या पारदच्या उर्दू शाळेच्या शाळा खोल्याचा प्रश्न गेल्या अनेक वर्षापासून तसाच आहे. आम्ही 5-6 वर्षापासून विविध आंदोलनं केले. ग्रामपंचायतची पुरी बॉडी, शालेय व्यवस्थापन समितीची पूर्ण बॉडी उपोषणाला बसली. आम्हाला लेखी स्वरूपात उत्तर देण्यात आले, परंतु अद्यापपर्यंत त्या ठिकाणच्या 7 खोल्या मंजूर करण्यात आलेल्या नाही. त्या 7 खोल्या मंजूर केल्या गेल्या पाहिजे. प्रत्येक गावाला जिथून जिथून शासनाचे राज्यमार्ग, राष्ट्रीय महामार्ग गेलेले आहेत, त्या प्रत्येक गावातून नाल्या झाल्या पाहिजे, त्या गावामधल्या त्या अडचणी दूर करण्यात आल्या पाहिजे, यासाठी म्हणून हे आंदोलन आहे. आणि या आंदोलनाची धग ही प्रशासनाच्या माध्यमातून ज्या उच्चपदस्थ बसलेले अधिकारी आणि जे फंडिंग मंजूर करतात त्या विभागापर्यंत गेली पाहिजे. याच्यासाठी म्हणून आमचा आवाज त्या ठिकाणी पोहोचवण्यासाठी शिवसेना रस्त्यावर येऊन हा रस्ता रोको आंदोलन करायला लागलेली आहे. लोक सांगत होते का वालसावंगी आणि धावडा आणि या पंचक्रोशीमध्ये शिवसेनाने, माझं त्यांना आव्हान आहे का बघून घ्या, इथे तरणे बाण शिवसेना आज रस्त्यावर सर्वसामान्य
जय भवानी. अरे आवाज कुणाचा? अरे आवाज कुणाचा?
सर्वसामान्य जनतेच्या प्रश्नासाठी रस्त्यावर आहे. आमचं काय, दोन हात दोन पाय एक मुंडका आणि दोन बाटली रक्त घेऊन आम्ही कायम रस्त्यावर असतो. शिवसेनेच्या बद्दल लोक म्हणतात का रस्ते का माल सस्ते में, हात दाखवा गाडी थांबवा, असा आमच्या शिवसैनिकाचं काम आहे. या ठिकाणी एखादा अपघात झाला तर तिथं धावून येण्याचं काम आमचा शिवसैनिक करतो. 80% समाजकारणाच्या माध्यमातून आमचे शिवसेनेचे पोरं हे काम करत असतात. मी प्रशासनाला आणि सर्व अधिकारी वर्गाला विनंती आणि प्रार्थना करणार आहे की ज्यांच्या अडचणी ज्या असतात त्या व्यक्तिगत नसतात, सर्वसामान्य जनतेच्या असतात. त्यांनी जर तुम्हाला विनंती केली तर त्याचा मान ठेवत जा आणि त्या गोष्टीनं तुम्ही त्यांना मदत करत जा. एवढं कळकळीचं आणि विनंती आणि आव्हान मी या ठिकाणी करणार आहे. मी घुसिंगे साहेबाला सुद्धा धन्यवाद देणार आहे का त्यांनी आम्ही जे आंदोलन उभं केलं, या आंदोलनासाठी आमच्या म्हणजे मागण्याच्या संदर्भामध्ये सर्व वरिष्ठ अधिकाऱ्यांशी संपर्क केला आणि त्यांना आमची बाजू ऐकून घेण्यासाठी या ठिकाणी येण्यास भाग पाडलं. मी विनंती करणार आहे प्रत्येक विभागाच्या अधिकाऱ्यांनी आमच्या ज्या मागण्या होत्या त्या संदर्भामध्ये काय काय म्हणजे उपाययोजना केल्या, आमच्या मागण्या कशा मान्य केल्या त्याबद्दल या ठिकाणी खुलासा करावा. त्याच्यानंतर हे रास्ता रोको आंदोलन आम्ही मागं घेऊ.
शहरातील शेतकरी गावगावातील हे शिवसैनिक या ठिकाणी आलेले आहे आणि आज या ठिकाणी आमच्या जे उपजिल्हा शिवसेना प्रमुख मनीष भैया श्रीवास्तव यांच्या नेतृत्वाखाली हा मोर्चा आम्ही आमच्या मागण्यांसाठी, शेतकऱ्यांच्या मागण्यासाठी, इतर काही रस्ते, जे काही रोड, जे काही शाळांच्या खोल्या, अशा या विविध मागण्यांसाठी हा मोर्चा आयोजित केलेला आहे. आणि हे जे आंदोलन आहे याला लहान आंदोलन आहे, मोठं आंदोलन आहे, कारण या ठिकाणी आम्हाला प्रशासनाचे जे काही या ठिकाणी पोलीस कर्मचारी API साहेब यांची या ठिकाणी आम्हाला जी सहकार्य आहे, सुंदर अशा सहकार्यातून शांतप्रिय हा मोर्चा या ठिकाणी मनीष भैया श्रीवास्तव यांच्या नेतृत्वाच्या माध्यमातून.
ही गाडी जाऊ द्या, हा जाऊ द्या, ही गाडी जाऊ द्या, बाजूला सारखा थोडं ती गाडी जाऊ द्या.
शेतकऱ्याला वीज मोफत मिळालीच पाहिजे.